तर मग चला, आता आमच्या त्या दोन्ही पण राईड झाल्यात. आता आम्ही त्या राईडचा आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर चला, आज आहे आपला इथला अलिबागमधला दुसरा दिवस. तर आम्ही या रूममध्ये रात्री राहिलेलो. खूप छान अं, हे होतं, सोय वगैरे खूप मस्त होती. तर मग चला, तुम्हाला क्विकमध्ये थोडीशी रूम दाखवते. रात्री आम्ही कोणत्या बेडवर झोपलेलो, मी आणि श्रेयांची स्पेशल बेडरूम पण दाखवते. स्पेशल म्हणजे हा आमच्या दोघांचा स्पेशल बेड होता. आम्ही दोघं याच्यावरती झोपलेलो. आणि आता आपण चाललेलो आहोत बीचवरती आणि तो बीच आहे म्हणजेच काशीद बीच. अलिबाग अलिबागमध्ये आलो आणि काशीद बीचवर नाही गेल्यावर कसं चालेल? तर मग चला, आता आपण काशीद बीचवर जाऊया. तर हा आहे माझं, बघू शकता श्रेयांश इथे किती रुळला आहे, ते सगळीकडेच खेळत बसलाय. तर चला, आता आम्ही बसलेलो आहोत. कुठे चाललो आपण?
काशीद बीचला.
ओके, तो चलो, let's go. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की
भारत माता की
जय. मातरम, मातरम. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
मामाची पोरगी काळी,
मामा मला पोरगी देणार.
मामाची पोरगी काळी, माझ्याकडे बघत.
मामाची पोरगी
आता माझं काय?
तर मग असंच enjoy करत करत आम्ही घरातून निघालेलो आहोत काशीद बीचकडे. तर तुम्ही पाहू शकता इथं फायनली आपल्याला काशीद बीचचा व्ह्यू थोडं थोडं दिसायला लागलेला आहे. तर मग चला आता जाऊया डायरेक्ट काशीद बीचवरतीच. तर मग चला आता फायनली आम्ही त्या बीचवरती आलेलो आहोत. तर पुढेच एवढं मोठं बीच दिसतंय आणि इथे बघा श्रेयांची शायनिंग कशी चालू होते. तर मग चला आता थोडं सावरतो वगैरे आणि मग आपण enjoy करूयात. सो स्टे ट्यून. मावशी, हे मावशी, मावशी. ये. तर तुम्ही पाहू शकता इथे आहे शॉपिंगला आणि समोरच आहे आपला बीच. चला आता आम्ही लाईव्ह जॅकेट घालून रेडी झालेलो आहोत. तर मग आता जाऊयात आपण. आपली बाईक वेट करते तिथे.
ते पकड माझा.
तर मग तुम्ही पाहू शकता इथे आम्ही मस्त enjoy करत आहोत. आता आमची फक्त हीच हीच राईड राहिलेली आहे, आता ती पण कंप्लीट करणार. ती काही नॉर्मल आहे तर ती नाही करणार. तर असाच आमचा खूप सगळा enjoy चाललेला आहे. आणि आता मोबाईल पाण्यामध्ये नाही नेत, इथेच बाहेर ठेवते आणि मस्त आम्ही enjoy करतो. आणि श्रेयांश घाबरतोय, तर बघा इथं श्रेयांश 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 काय बनवतोय? हा हो, तर इथे बघा श्रेयांश पण आतमध्ये यायला घाबरतो. तर मग बघा त्याचं त्याच्या बाप्पाचं काय चालू आहे. आणि ह्यांनीच मला प्रयत्न केलेला घालवण्याचा, परंतु तो सक्सेस झालेला नाहीये आणि तो कधीच नाही होणार आहे. तर मग चला आता आमच्या त्या दोन्ही पण राईड झाल्यात, आता आम्ही त्या राईडचा enjoy घेणार. तर मग चला आता मी मध्ये बसतो. तर याच्यावरती बसून जाणार आम्ही तिघं.
इथून त्या पाण्यात चला.
आता झोपून घेतलं, उचलून न्यावं लागेल पाण्यात. होय, आम्ही पण हा बस.
पाणी होते हात सोडायचं नाही.
मोरया मोरया.
थांबा दोन मिनिटं, तुम्ही पुढे बसा.
उठायचं आम्ही.
मग तुम्ही पाहू शकता आता आम्ही ह्या लास्टवाल्या राईडचा आनंद घेत आहोत. आणि काय झालं याच्यामध्ये हात सोडायचा नसतो, परंतु माझा हात सुटला गेला, परंतु तरी पण मी कंट्रोल केलं स्वतःवरती आणि यांचा थोडासा आधार घेऊन मग मी परत आहे त्या पोझिशनवरती येऊन बसले. याच्यामध्ये काय होतं, वेव्जमध्ये ते खालीवर करतात ना, मग ते हाताने पॅक पकडावं लागतं आणि ते थोडं स्लिपरी असल्यामुळे त्याच्यावरती घसरण्याची भीती असते. तर मग चला मी परत हे केलं आणि मग आम्ही ह्या पण राईडचा मस्त आनंद घेतला. तर तिन्ही पण राईड छान झाल्या आमच्या, खूप सगळा enjoy केला. आणि ही राईड फक्त आम्ही तिघांनीच केली, कारण की बाकीचे सगळे पाहूनच घाबरलेले. मग आम्ही तिघांनीच केली, परंतु खूप भीती वाटलेली आणि काय असं समजतच नव्हतं आल्यावरती थोडा वेळ, परंतु इमॅजिकाच्या राईडपेक्षा तरी बेटरच होती. तर तुम्ही पाहू शकता आमची हालत. आणि आल्यावरती थोडा वेळ तर काहीच समजतच नव्हतं, आम्ही फक्त पडूनच होतो, बाकी सगळे आम्हाला हसत होते. तर मग आता आमच्या सगळ्या राईड वगैरे करून झाल्या, समुद्रामध्ये खूप सगळी मस्ती वगैरे करून झाली आणि मग त्याच्यानंतर थोडंसं रिलॅक्स व्हायला आलो. तर तुम्ही पाहू शकता इथे असा जो ग्रीन कलरचा टेंट होता ना, तर तो खास आमच्यासाठीच होता. मग तिथं आम्ही सगळं आमचं सामान वगैरे ठेवलेलं आणि मग त्याच्यानंतर थोडंसं खाल्लं पिल्लं, मग आता ते जिरवलं तर पाहिजेलच. मग चालू झाला आमचा डान्स वगैरे. मग असंच ते सध्या ट्रेंडिंगला येते व्हिडिओज वगैरे, मग तसंच काढत होतो आम्ही, दोघी दोघींनी यायचं आणि डान्स करत करत जायचं. तर मग तसंच असं सगळ्यांचं चाललेलं, मध्ये मध्ये मुलांचं तर चालूच होतं आणि श्रेयांश तर काय माती खेळण्यातच गुंग होता. आणि मग त्याच्यानंतर सगळ्यांनी थोडा थोडा डान्स केला आणि मग मोस्टली couple पण होते आमच्या ट्रिपमध्ये, तर मग सगळ्यांचा थोडासा डान्स वगैरे झाला. मग आम्ही जसा आपला राऊंड झालेला सगळ्यांचा तसाच एक कपलचा पण राऊंड घेतला. तर मग तुम्ही पाहू शकता मस्त असा enjoy चालू आहे आमचा. तर मग सगळे couple couple मस्त डान्स करत आहेत आणि तुम्हाला समजलंच असेल की आम्ही ट्विनिंग केलेलं, तर सेम सेम कलरचं होतं, मग आम्ही सेम घातलेलं. असं फोटोज वगैरे मध्ये पण छान येतं ट्विनिंग केल्यावर आणि छान वाटतं बाहेर गेल्यावरती. तर त्याच्यामुळे मग आमचं चाललेलं आणि अशीच मस्ती मजा मस्ती करत करत आजची ट्रिप आम्ही मस्त enjoy केली. तर तुम्हाला आवडला का आमचा enjoy ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.
तर मग चला आता आम्ही खूप सगळा enjoy केला आणि निघालेलो आहोत घरी. केला का तुम्ही enjoy? केला केला. हा, सगळे बिझी आहेत. मग चला आता जाऊया घरी. केला का? ब्लॉगिंग आहे, ब्लॉगिंग. तर मग चला आता ह्या अथांग अशा समुद्राचा आम्ही निरोप घेतो आणि घरी जातो. तुम्ही पाहू शकता श्रेयांश इथं कसं काय काढतोय. हो मस्त ले. हे बघ असं इकडे बघ, तू मोठं झालं ना मग तुला येणार. इकडे ह्याच्यात तुझं नाव टाकते. बघा मी जे करेल ते श्रेयांश पण ट्राय करतो.
मम्मा, मी इकडे काय बनवलंय?
तर नमस्कार सगळ्यांना. तर तुम्ही पाहू शकता फायनली आता मी रेडी झालेली आहे. खूप सगळं enjoy केलं तिथं. बॉडी पेन आता चालू झालेले आहे. मग आता फ्रेश झालोय आणि असा साधा सिम्पलसा लुक केलाय. तर आता जेवण वगैरे करणार आणि मग परत आपला परतीचा प्रवास हा चालूच होणार बदलापूरकडे. तर मग चला आता पुढचं सगळं जेवढं काय होईल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेलच. तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तेरे नाम से मर जाऊं,
तेरे नाम से मर जाऊं, तेरे जान के सदके में कुछ ऐसा कर जाऊं, तूने क्या कर डाला, मर गई मैं, मिट गई मैं, वो आज हो गई मैं तेरी दीवानी दीवानी तेरी दीवानी.
आणि मग जाताना जसं enjoy केला तसाच enjoy करत करत गाणी डान्स वगैरे करत करत आम्ही निघालो आपल्या परतीच्या प्रवासासाठी. तर तो पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मग चला आता आम्ही तिथून निघालो आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत खोपोलीमध्ये. तर आता इथे जेवणासाठी थांबलेलो आहोत. तर पाहूयात काय काय आहे. पाहू शकता आम्ही थांबलो इथे हॉटेल स्वादमध्ये प्युअर व्हेज. तर मग चला आता आम्ही इथे उतरलेलो आहोत आणि थोडंसंच खायचं आहे नॉर्मल, कारण की भूक नाही आहे जास्त. मग चला आतमध्ये जाऊया. तर मग पाहू शकता तुम्ही इथे आम्ही ऑर्डर केलेली आहे डाळ खिचडी. तर सगळ्यांसाठी हेच ऑर्डर केलं आहे. जास्त भूक नव्हती, परंतु उपाशी जायचं मग गेल्यावर परत भूक लागेल म्हणून मग डाळ खिचडी ऑर्डर केलेली आहे. तर मग चला आम्ही मस्त डिनर करतो सगळे मिळून. आणि याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसं वाटला हा आजचा व्हिडिओ ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.